नमस्कार, मी prashant kadam. अजित पवारांच्या जाण्यानंतर राज्याच्या राजकारणामध्ये प्रचंड वेगानं घडामोडी घडतायत आणि या सगळ्याबद्दल राष्ट्रवादी पक्षाबद्दलची एक अनिश्चितता आणि प्रश्नांचं काहूर लोकांच्या मनामध्ये उठलेलं आहे. सुनेत्रा पवार यांचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी इतक्या घाईघाईमध्ये का झाला? शरद पवारांना त्या शपथविधीची कल्पना नसणं याचा नेमका अर्थ काय होतो? काल एका विचित्र परिस्थितीमध्ये राष्ट्रवादीच्या विलिनीकरणासंदर्भातलं गुपित हे स्वतः शरद पवारांच्या तोंडून बाहेर येतं. 17 जानेवारीला या सगळ्या संदर्भातल्या बैठका झालेल्या होत्या. 12 फेब्रुवारीला हा निर्णय जाहीर होणार होता. अजित पवारांची ती इच्छा होती. हे सगळं अचानक बाहेर येतं, त्याचा नेमका अर्थ काय होतो आणि विलिनीकरण होणार होतं म्हणजे नेमकं काय होणार होतं, या सगळ्यामध्ये शरद पवारांची भूमिका काय असणार होती? ते भाजपसोबत जायला तयार झालेल्या होते का? आणि आत्ता सुद्धा म्हणजे जेव्हा सुनेत्रा पवार यांचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी झालेला आहे त्याच्यानंतर सुद्धा पक्षाचा ताबा अजून पूर्णपणे त्यांच्याकडे आलेला नाहीये का? कारण मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं एक ट्विट कालपासून बरेच चर्चेमध्ये आहे. राष्ट्रवादी सारख्या मराठमोळ्या पक्षाचा अध्यक्ष हा पटेल नको पाटील झाला तरी चालेल असं राज ठाकरे म्हणतात, याचा नेमका अर्थ काय होतो? त्यामुळं बरेच प्रश्न काल एका दिवसातल्या घडामोडींनी निर्माण केलेले आहेत. काल जरा मी एका प्रवासामध्ये होतो आणि त्यामुळं कालच्या घटनांबद्दलचं थेट विश्लेषण जे आहे ते आपल्याकडं व्हायचं राहिलेलं होतं. पण आज ज्या ताज्या घडामोडी आहेत त्याच्यामध्ये आपण कालचे संदर्भ घेऊन सुद्धा जरा नीटपणे हे सगळं समजून घेऊयात. सगळ्यात पहिला प्रश्न, सुनेत्रा पवारांचा काल इतक्या घाईघाईमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून जो शपथविधी झाला आणि सोबतच त्यांची CLP leader म्हणून जी नियुक्ती झाली त्याचा नेमका अर्थ काय होतो आणि अजूनही पक्षाचा ताबा त्यांच्याकडे आलेला नाहीये का? यासाठी आपल्याला राष्ट्रवादी पक्षाची घटना नेमकी काय सांगते हे नीट बघावं लागेल. अजित पवार हे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष होते, कार्याध्यक्ष हे प्रफुल्ल पटेल होते. आधीची जी राष्ट्रवादी एकत्रित होती त्याच्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार आणि दोन कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि सुप्रिया सुळे अशी रचना करण्यात आलेली होती. पण जेव्हा राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले त्याच्यानंतर मात्र एकच कार्याध्यक्ष होते, ते म्हणजे प्रफुल्ल पटेल. आता ज्यावेळी अध्यक्षांचं आकस्मिक निधन होतं किंवा काही कारणामुळं ते या पदावरती राहू शकत नाही, त्याच्यानंतर हे पक्षाचे अधिकार येतात कार्याध्यक्षांच्याकडं, म्हणजे प्रफुल्ल पटेल यांच्याकडे.
आणि ज्यावेळी हे अधिकार प्रफुल्ल पटेल यांच्याकडे आहेत त्याचवेळी विधिमंडळ पक्षाचा नेता सुद्धा निवडला गेलेला नाहीये आणि उपमुख्यमंत्री पण निवडला गेलेला नाहीये. या सगळ्या घटनांमध्ये एक असंतुलन दिसतं आणि ते संतुलन राहावं यासाठी कदाचित सुनेत्रा पवार यांचा तातडीनं हा शपथविधी आणि सोबत CLP leader म्हणून त्यांची नियुक्ती. त्यातही एक लक्षात घ्या की एक वेळ उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी राहिला असता तरी चाललं असतं, पण CLP leader म्हणून त्यांची नियुक्ती होणं हे पक्षातल्या संतुलनाच्या दृष्टीनं फार आवश्यक होतं. कारण ज्या पद्धतीच्या घडामोडी राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या बाबतीत, फुटीच्या बाबतीत घडलेल्या आहेत त्याच्यानंतर तुम्हाला कदाचित या पदांचं महत्त्व जे आहे ते नीटपणे लक्षात आलं असेल. आणि त्यामुळं बऱ्याच आमदारांची जी इच्छा होती, ज्याची सुरुवात नरहरी झिरवळ करतात, ज्या अर्थी झिरवळांसारखा माणूस जोपर्यंत अजित पवारांचे अग्निसंस्कार झालेले नाहीयेत तोपर्यंत ही मागणी करतो की सुनेत्रा पवार यांच्याकडे सूत्र असली पाहिजेत, याच्या पाठीमागे एक सुनियोजित राजकारण असतं आणि तेच घडवून आणण्यासाठी कालची सगळी घटना जी आहे ती इतक्या तातडीनं केली गेलेली आहे, हे पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. दुसरा प्रश्न, राज ठाकरे ज्यावेळी असं ट्विट करतायत त्यावेळी या ट्विटचा नेमका अर्थ काय होतो? राज ठाकरेंचं ट्विट मी तुम्हाला वाचून दाखवतो. महाराष्ट्राच्या राजकारणाचा गेल्या काही काळामध्ये पार विचका झालेला आहे, त्यावर खरं तर भाष्य पण करावं असं वाटत नाही, पण तरीही आज दिवसभर ज्या घडामोडी सुरू आहेत त्यावर बोलावंच लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारख्या अस्सल मराठमोळ्या मातीतला आणि रांगड्या पक्षाचा अध्यक्ष हा कोणीही मराठी असावा, पाटील असावा पण पटेल नाही. आता पाटील असावा पण पटेल नाही हे राज ठाकरे का सांगू पाहतायत आणि ते देखील म्हणजे दुसऱ्या पक्षाबद्दल ते विधान करतायत, दुसऱ्या पक्षाच्या अध्यक्षांबद्दल बोलण्याचा त्यांना नेमका काय अधिकार असं सुद्धा काही लोकांना वाटेल. पण ज्या घडामोडी घडतायत त्याच्यामध्ये कुठंतरी सूत्र जी आहेत ती प्रफुल्ल पटेल यांच्याकडे चाललेली होती का? हा पक्ष प्रफुल्ल पटेल यांच्या ताब्यात जाणं याचा अर्थ तो पुन्हा शहांच्याकडे जाणं. आधीच महाराष्ट्रातली एक शिवसेना अमित शहा चालवतायत आणि त्याच्यामध्ये हा दुसरा प्रादेशिक पक्ष पण गुजराती माणूस चालवणार, या सगळ्या परिस्थितीमध्ये कदाचित राज ठाकरेंनी हे ट्विट केलेलं आहे. आणि फार कमी वेळा असं घडतं की एखाद्या पक्षातल्या अध्यक्षाबद्दल, एखाद्या पक्षाच्या निवडीबद्दल दुसऱ्या पक्षाकडून अशी इतकी तीव्र कमेंट आलेली आहे. कारण याच्यामध्ये एक मराठी अस्मिता किंवा महाराष्ट्राच्या मातीतल्या पक्षाच्या भवितव्याचा प्रश्न आहे, म्हणून कदाचित राज ठाकरे हे बोललेले असावेत. आता राज ठाकरे हे जातीयवादी राजकारणाच्या विरोधात असतात. राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर शरद पवारांच्यामुळं महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण वाढलं हे ते विधान करतात, पण तरीसुद्धा इतक्या आग्रहानं त्यांनी पाटील असावा पण पटेल नाही हे म्हणणं याला बरेच अर्थ असतात आणि ती धमक जी आहे ती या परिस्थितीमध्ये बोलण्याची राज ठाकरेंनी दाखवलेली आहे.
कारण तशा पद्धतीच्या शक्यता, तशा पद्धतीचे धोके त्यांना समोर दिसलेले असावेत म्हणूनच त्यांनी हे विधान केलेलं आहे. त्यामुळं ही गोष्ट लक्षात घ्या की पक्षामध्ये CLP leader म्हणून आत्ता सुनेत्रा पवार आहेत, उपमुख्यमंत्री म्हणून आहेत, पण तरीसुद्धा पक्षाचा पूर्णपणे ताबा जोपर्यंत पक्षाच्या अध्यक्ष म्हणून त्या निवडल्या जात नाहीयेत आणि त्याच्या संदर्भात नेमकं पुढं काय होतंय हे आपल्याला बघावं लागेल. कारण राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक होते, त्याच्यानंतर या निवडी होतात, तोपर्यंत सगळी सूत्र ही कार्याध्यक्षांच्या हातामध्ये आहेत आणि म्हणून हे कदाचित पक्षातलं संतुलन साधण्यासाठी CLP leader तातडीनं निवडणं हे आवश्यक होतं. उपमुख्यमंत्री पदासाठी कदाचित काही काळ थांबता आलं असतं. उपमुख्यमंत्री पद हे काही घटनात्मक पद नाहीये. तुम्हाला आठवत असेल, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे अजित पवारांचा ज्यावेळी शपथविधी झालेला होता, आत्ता जवळपास महिनाभर, म्हणजे आधीच्या शपथविधीबद्दल बोलतोय मी, तेव्हा मंत्रिमंडळच निवडलं गेलेलं नव्हतं. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री अशा परिस्थितीमध्ये जवळपास कितीतरी दिवस हा सगळ्या महाराष्ट्राचा गाडा जो आहे तो चालवला जात होता. त्यामुळं एका मंत्रिपदानं फार काही अडत नसतं आणि त्यातही आत्ता सुनेत्रा पवारांना जी खाती मिळालेली आहेत ती काही त्या म्हणजे टॉप 4 ज्याला आपण समजतो त्याच्यातली नाही आहेत. त्यांच्याकडं अजित पवारांच्याकडं अर्थ खातं वगळून जी खाती होती, ज्याच्यामध्ये एक्साईज, त्याच्यानंतर क्रीडा खातं आणि अल्पसंख्याक ही तीन मंत्रालये जी आहेत ती आत्ता देण्यात आलेली आहेत. आता एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दिवसभरातली ही होती की हे विलिनीकरणाचं गुपित जे आहे ते अचानकपणे महाराष्ट्राच्या समोर आलं, ते देखील शरद पवारांच्या तोंडून. विलिनीकरणाची ही चर्चा चालली होती, याचा अर्थ काय, राष्ट्रवादीचे हे दोन गट सत्तेमध्ये जाणार होते का आणि शरद पवार मग भाजपसोबत NDA सोबत जायला निघालेले होते का? कारण मुळात हा पक्ष फुटला, या पक्षाची दोन शकलं झाली, ती शरद पवारांनी भाजपसोबत जायचं नाही हा निर्णय घेतल्यामुळेच झालेला आहे ना हे. आणि मग आता ते का तयार झाले आणि आता तयार झाले याचा अर्थ त्यांनी तडजोड केली का, हे सगळे प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण होणं साहजिक आहे. विलिनीकरणासंदर्भातली चर्चा, बैठका खूप दिवस आधीपासून घडत होत्या आणि त्या का होत होत्या याचं एक कारण स्पष्ट आहे. कारण भाजपनं ज्या पद्धतीनं विधानसभाची निवडणूक जिंकल्यानंतर आपला पक्ष वाढवण्यासाठी सगळ्या हालचाली सुरू केलेल्या होत्या, त्याच्यामध्ये या पक्षाचं अस्तित्व हे धोक्यात आलेलं होतं आणि त्यामुळं आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर दोघांनी एकत्रित येणं आवश्यक आहे, ही गोष्ट कदाचित त्यांना आतून जाणवलेली असावी. जसं ठाकरे बंधूंचं रियुनियन होतंय, अर्थातच झालेलं आहे ते, त्यांनी एकत्रितपणे निवडणुका पण लढवल्या. तशाच पद्धतीनं महाराष्ट्रातले ठाकरे आणि पवार यांचं राजकारण टिकवायचं असेल तर आपण विरोधात राहण्यापेक्षा एकत्रित राहूयात या विचारातून कदाचित ही सुरुवात झाली असेल. आता काल बरेच नेते जे बोलत होते त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं विधान होतं जयंत पाटलांचं, आणि कारण ते स्वतःच या सगळ्या संदर्भात अजित पवारांसोबत चर्चा करत होते. जवळपास 4 वेळा त्यांच्या घरी, त्याच्यानंतर 8-10 वेळा पुन्हा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या अजित पवारांच्या सोबत बैठका झालेल्या होत्या. आणि काल अचानकपणे एक व्हिडिओ समोर येतो ज्याच्यामध्ये शरद पवार बसलेले आहेत, त्यांच्या डाव्या हाताला अजित पवार आहेत, उजव्या हाताला इकडं जयंत पाटील आहेत आणि या सगळ्या नेत्यांची चर्चा होतीये. शशिकांत शिंदे त्याच्यामध्ये आहेत, त्याच्यामध्ये अमोल कोल्हे आहेत, रोहित पवार आहेत. तर हे सगळं 17 जानेवारीचं आज अचानक बाहेर का आलं, याचं कारण हे आहे की ही विलिनीकरणाची चर्चा जी चालू होती ती पुढे कंटिन्यू राहावी, विलिनीकरण व्हावं हे कदाचित शरद पवारांच्या गटाला जास्त वाटतंय आणि त्या दृष्टीनं कदाचित या सगळ्याबद्दलची विधानं जी आहेत ती केली गेली. आता शपथविधीची कल्पना सुनेत्राताईंच्या आपल्याला नाही हे शरद पवारांनी इतक्या तातडीच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगणं याचा नेमका अर्थ काय होतो की हे सगळे अधिकार जे आहेत निर्णयाचे ते प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, भुजबळ यांच्याकडे गेलेले आहेत आणि ते या सगळ्या संदर्भातले निर्णय घेत आहेत हे पवारांनी त्याच्यामधून सूचित केलं. कारण अजित पवारांच्या निधनानंतरची जी शोकाकुल परिस्थिती होती त्याच्यामध्ये सगळा परिवार दुःखामध्ये होता आणि बारामतीमध्ये सगळे एकत्रित होते. ज्यावेळी त्यांची काहीतरी एक बैठक होणार होती शुक्रवारी संध्याकाळी, ही बैठक किंवा एक विचार विनिमय होईल, बैठक म्हणण्यापेक्षा त्याच्या संदर्भातल्या काही घडामोडी घडायच्या आतच या सगळ्या संदर्भात सुनेत्रा पवारांचं नाव पहिल्यांदा जाहीरपणे घेतलं ते छगन भुजबळांनी की त्या CLP leader होतील, उपमुख्यमंत्री म्हणून त्यांचा शपथविधी होईल आणि देवेंद्र फडणवीसांना हे सगळे नेते भेटायला जातात आणि तिथून सगळी सूत्र हलतात आणि अगदी पुढच्या 24 तासामध्ये त्यांचा शपथविधी होतो. या अर्थानं लोकसत्ताची जी हेडलाईन होती की राष्ट्रवादीची सूत्र भाजपच्या हाती, हे बरंच काही सूचित करणारं आहे आणि त्यामुळं या सगळ्या संदर्भात ही जी घाई केली गेली ती एका गटाकडनं केली गेली का की विलिनीकरणानंतर आता सगळे अधिकार जे आहेत ते सुप्रिया सुळे, जयंत पाटील यांच्याकडे राहतील आणि त्याच्यामध्ये आपलं स्थान कमी होईल, सोबतच आता आपण भाजपसोबत आहोत तर हीच भूमिका कायम राहिली पाहिजे, त्या दृष्टीनं सुद्धा सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीसाठी ही घाई केली गेली का हे नीट लक्षात घेतलं पाहिजे. आता अजून एक मुद्दा की विलिनीकरण झाल्यानंतर पुढं नेमकं काय होणार होतं, पक्ष सत्तेत राहणार होता की सत्तेच्या विरोधात, याच्याबद्दल जयंत पाटील काय म्हणतायत तर जयंत पाटील असं म्हणाले की आधी विलिनीकरण करूयात आणि मग त्याच्या संदर्भातली चर्चा जी आहे ती टप्प्याटप्प्यानं करू असं त्यावेळी ठरलेलं होतं. सगळ्याच गोष्टी मी आत्ता उघड करणार नाही, पण त्याच्याबद्दल बरीच सविस्तर चर्चा झालेली होती असं जयंत पाटील म्हणतायत. म्हणजे विलिनीकरणानंतर सत्तेत की सत्तेबाहेर या प्रश्नाचं थेट उत्तर जे आहे ते या नेत्यांनी दिलेलं नाहीये. दुसरी गोष्ट, विलिनीकरण म्हणजे व्हायचं काय राहिलेलं आहे, कारण जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या निवडणुका हे एकत्रितपणे लढले. आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुद्धा तुम्ही बघा की घड्याळाच्या चिन्हावरती बऱ्याच ठिकाणी एकत्रितपणे लढल्या जात आहेत. त्या अर्थानं कदाचित ही सगळी रचना जी आहे ती केली जात असावी. शरद पवारांच्या बद्दल असं होतं की काल सुद्धा ते म्हणाले बघा की या सगळ्या संदर्भातले निर्णय आता पुढच्या पिढीनं घ्यायचे आहेत, त्यांनी काहीतरी ठरवलं होतं, मी त्या प्रक्रियेमध्ये नव्हतो असं शरद पवार काल म्हटलेले आहेत. म्हणजे विलिनीकरणाबद्दलची चर्चा चालली होती, ते व्हावं ही अजित पवारांची इच्छा होती, ती आमचीही इच्छा आहे असं म्हणताना सुद्धा ते पुन्हा सांगतात की मी त्या प्रक्रियेमध्ये नव्हतो. याचा अर्थ की कदाचित सत्तेत जायचं जर ठरलं तर त्याच्यामध्ये शरद पवार हे वेगळ्या भूमिकेत असतील, ते आता सक्रिय राजकारणामध्ये फारसे नसतील, त्यांची राज्यसभेची मुदत सुद्धा आता संपते आणि त्या अर्थानं कदाचित ही सगळी रचना जी आहे ती केली जात असावी. आता प्रश्न हा उपस्थित होतो की जर या विलिनीकरणाच्या चर्चा चालू होत्या त्याच्यामध्ये बघा तुम्ही की फक्त अजित पवार दिसतायत त्या बैठकांमध्ये, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ हे त्या व्हिडिओमध्ये तरी नव्हते, पण अजित पवारांकडून आम्हाला हे सांगण्यात आलेलं होतं की विलिनीकरणाबद्दल बहुतांश आमदारांची सकारात्मक भूमिका आहे आणि मी जे सांगेल ते आमदार ऐकतील असं त्यांनी म्हटल्याचं काल जयंत पाटील आपल्या मुलाखतीमध्ये म्हणतात. म्हणजे एक प्रकारे आपल्या गटातून विरोध होऊ शकतो याची कल्पना असून सुद्धा अजित पवारांनी याबद्दलच्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू केलेल्या होत्या हे त्याच्यातनं दिसतंय. आणि म्हणून काल दिवसभरामधून ज्या घटना सगळ्या घडलेल्या आहेत त्याच्यातला हा नेमका अर्थ आहे, राष्ट्रवादी पक्षाचा नवीन अजित पवारांच्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष जोपर्यंत निवडला जात नाहीये तोपर्यंत सुद्धा याच्यामध्ये बऱ्याच शक्यता बाकी असतील. विलिनीकरणाची चर्चा आता पूर्णपणे थांबतीये की या सगळ्या संदर्भात कालावधीनं पुन्हा उरलेल्या गटाला सोबत घेतलं जातंय याच्या संदर्भात सुद्धा आपल्याला बघावं लागेल, कारण सुनील शेळके आणि इतर आमदार जे आहेत ते आता हळूहळू दबक्या आवाजात बोलू लागलेत, कारण बहुतांश आमदारांना हे विलिनीकरण हवं आहे. पण अर्थातच जर या सगळ्या बदललेल्या परिस्थितीमध्ये राष्ट्रवादीसारख्या पक्षाचा सगळा ताबा, सगळा रिमोट आपल्या हातामध्ये येत असेल आणि तो आपल्याला हवा तसा पक्ष चालवता येत असेल तर ते भाजपला हवं पण आहे. त्यामुळं विलिनीकरणाच्या या सगळ्या चर्चांमध्ये आता ब्रेक लागतोय का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळं हे आत्ता या क्षणाला महाराष्ट्रामध्ये घडतंय आणि या सगळ्याचे बरेच अर्थ जे आहेत ते महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीनं फार महत्त्वाचे आहेत. त्याच्याबद्दल आपण वेळोवेळी बोलतच राहू, पण तुर्तास आपण इथं थांबूयात. धन्यवाद.